प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आज आपण अंतराळवीर सुनीता विल्यम याबद्दल मी माझा माहिती आपणापुढे सादर करणार आहे. ही माहिती देताना मला खूप आनंद वाटतो का की मी जर दुसऱ्या मजल्यावर चढली तर आपल्याला असं भीती वाटतं का आपण पृथ्वीवर पडू का मरून जाऊ. आणि त्या बाईंनी कितीतरी अंतराळवीर फेऱ्या केल्या. एवढेच काय, एकोणावीसशे चोवीसला जेव्हा त्या परतत होत्या तर तेव्हा काय झालं की यांत्रिक बिघाडामुळे आणि तर त्यांना नऊ महिने म्हणजे इतके दिवस त्यांना तिथे राहावं लागलं. तर त्यांचे कशा वातावरणात राहिल्या असतील, कशा राहिल्या असतील हा विचार माझ्या मनी येतो. आणि एवढी ताकदवान, शक्तिवान, बलवान, बुद्धिमान, हुशार बाईची माहिती मी लहान तोंडी मोठा घास घेत आहे आणि आपणापुढे माझा व्हिडिओ सादर करत आहे. आता सुनीता विल्यम, सुनी विल्यम, मूळ आडनाव पंड्या. आता पंड्या म्हणजे त्यांच्या वडिलांचं आडनाव. जन्म एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे पासष्ट. ही अमेरिकन अंतराळ यात्री आणि निवृत्त अमेरिकन नौदल अधिकारी आहे. तिने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक I S एसवर अनेक मोहिमामध्ये भाग घेतला आहे. ती एक्सपिडिशन चौदामध्ये सुद्धा सहभागी झाली आहे आणि एक्सपिडिशन पंधरा आणि एक्सपिडिशन बत्तीस फ्लाईट इंजिनियरसुद्धा होती. आणि तर एक्सपिडिशन तेहतीसची ती कमांडरसुद्धा होती. वीसशे चोवीसमध्ये बोईंग स्क्रू फ्लाईट टेस्टमध्ये ती पहिली महिला. तिने अंतराळात पहिली महिला म्हणजे कक्षीय अंतराळ यांच्या चाचणीच्या उड्डाणात सुद्धा ती सहभागी झाली. आणि सहभागी झाल्यावर तिने अंतराळात एकूण सहाशे आठ दिवस वीस मिनिटे वीस मिनिटाचं तिचे अंतराळवीरात वास्तव्य आहे. तसेच तिने नऊ अंतराळ स्पेसवॉक केले, ज्याचा एकूण वेळ बासष्ट तास आणि सहा मिनिटे आहे. तर हा महिलांमध्ये सर्वाधिक किती बळ होतं तिच्यामध्ये, हा महिलामध्ये सर्वाधिक आणि एकूण चौथा क्रमांक आला तिचा. इतकी शक्ती, इतकं बळ, इतकी बुद्धी. तर अशा प्रकारे प्राथमिक जीवन त्यांचं असं होतं की जन्म अमेरिकेतील अमेरिकेतील ओ हा ओ हा ओ ओहायो इथे तिचा जन्म झाला. पण ती युवी हड विवी हड येथे एकोणावीसशे एकोणावीस एकोणावीस सप्टेंबर एकोणावीसशे पासष्ट रोजी झाला. परंतु ती निडॅम निडॅम मॅसेच्युसेट्स सेटसला आपले गाव मानते. परंतु तिचे वडील होते गुजराती आणि त्यांचे नाव होतं ते दीपक पंड्या. ते मेहसाणा जिल्ह्यातील होते आणि तिचे अमेरिकेत ते निरो यानेशी निरो याना स्टॉमिस्ट होते. आणि त्यांनी मग काय केलं, अमेरिकेचीच पत्नी केली. आता ते अमेरिकेच्या पत्नीचं नाव होतं युशुलिन युशुलून बाना म्हणजे बाना पंड्या, म्हणजे तिनं त्याच्याशी लग्न केलं म्हणून ती सुद्धा पंड्या झाली. आणि व तिला दोन भाऊ होते, एक बहीण होते. भाऊचं नाव होतं जय थॉमस आणि दीना नास. तर अशा प्रकारे ती एवढी हिंमतबाज बाई सुनीता जेव्हा अंतराळात जात होती तेव्हा ती आपल्याबरोबर काय नेत होती, भारतीय आणि स्लोव्हेन वारसाचा सन्मान म्हणून अंतराळात घेऊन जायची.
सोव्हियनचा स्लोव्हेनियाचा झेंडा, समोसा आणि कार्निवोनल कार्निवोनल साजेस नेले. तर अशा प्रकारे ती जर अमेरिकेत जा आपल्या अंतराळात जायचे तर आपल्याबरोबर वारसा म्हणून भारतीयाचा स्लोव्हेनियाचा झेंडा, समोसा, कार्निवोलम असं ती बरोबर न्यायची. साजेस नेले तिला अमेरिकेत सुनी आणि सो आणि स्लोव्हेनियात सोनाच काय या नावाने सुद्धा ओळखले जाते. आता सुनीताचे शिक्षण एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये नीडहॅम हायस्कूलमध्ये झाले. नीडहॅम हायस्कूलमधून तिने भौतिकशास्त्राची बी एस सी पदवी पास केली आणि एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये flow Florida Institute of Technology मधून तिनं अभियांत्रिकीची सुद्धा व्यवस्थापन अभियांत्रिकी व्यवस्थापनात सुद्धा तू एम एस पदवी प्राप्त केली. आणि मग लष्करी कारकीर्द एकोणा मे एकोणावीसशे सत्तावीसमध्ये सुनीता अमेरिकेच्या आरमारात सुद्धा सुनीता एकोणावीसशे सत्याऐंशीमध्ये सुनीता अमेरिकेच्या आरमारात एनसाईन म्हणून रुजू झाल्या. त्या नौदल वैमानिक बनल्या, वैमानिकही बनल्या नौदलाच्या. आणि त्यांनी तीन हजारपेक्षा जास्त तास उड्डाण केले, तीन हजारपेक्षा जास्त तास उड्डाण. आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नासात निवडल्या गेल्या. आता वीसशे सतरामध्ये नौदलातून निवृत्त झाल्या. त्यांनी नासामध्ये प्रशिक्षण सुरू केलं आणि निवृत्त झाल्यावर मग अंतराळामध्ये आता S T S S T S एकशे सोळा आणि एक्सपिडिशन चौदा सोळा अंतराळात मॅरेथॉन. तर सोळा एप्रिल सोळा एप्रिल दोन हजार सातला रोजी सुनीताने अंतराळातून पहिली मॅरेथॉन धावली दोन हजार सातला पहिली मॅरेथॉन आणि बोस्टन मॅरेथॉनमध्ये भाग घेतला. मग बोस्टन मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि चार तास चोवीस मिनटात ती पूर्ण केली. अशा प्रकारे पूर्ण झाले झाल्यावर आता बोईंग बोईंग स्टार लायनर आणि boring Boeing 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 star liner आणि परत याचं वेळ होती तिची. आता तिथं उड्डाण केलं त्यांनी. तर वीसशे चोवीसमध्ये सुनीता बोईंग क्रू फ्लाईट टेस्टमध्ये सहभागी झाल्या आणि पण तांत्रिक बिघाडामुळे काय झालं की त्या त्या आणि त्यांच्याबरोबर बॅरी विल्मर होता. तर यांत्रिक बिघाडामुळे त्यांचा ते आठ दिवसाची मोहीम नऊ महिन्यापेक्षा जास्त काळ त्यांना आंतरराष्ट्रीय अं अंतराळात अंतकाळ तिथेच राहावं लागलं यांत्रिक बिघाडामुळे. आणि त्यांच्याबरोबर बॅरी विल्मरसुद्धा होता. तर अशा प्रकारे त्यांनी त्या अंतराळातच राहिल्या, तर तिथे त्यांनी कसे दिवस काढले असतील हा विचार मनी येतो. आणि मग स्पेस एक्स, मग ते काय झालं, स्पेस एक्स क्रू नऊ मोहिमेसह अठरा मार्च वीसशे पंचवीस रोजी पृथ्वीवर आल्या आणि परत परतल्या पृथ्वीवर. वैजी त्यांचे पती आहे आणि मायकेल जे will Williams हे टेक्नॉलॉजीमधील ते फेडरस फेडरल मार्शल आहेत त्यांचे पती. तर ते हिंदू धर्म पाळतात. त्या जेव्हा अंतराळवीरा जात होत्या तेव्हा ते त्यांच्याबरोबर भागवद्गीता आणि उपनिषदेसुद्धा नेत असत. तर अशा प्रकारे त्यांनी भारतामध्ये जे काही हिंदू धर्म पाळायचे ते त्या खरं म्हणजे आपल्या भारतीयनच, पण ते तिथंच स्थायिक. आता त्यांना असे पुष्कळ पुरस्कारसुद्धा मिळालेले आहे. तर ते पुष्कळ पुरस्कार म्हणजे कोणते? पद्मभूषण भारत सरकार दोन हजार आठ, आणि दुसरा पुरस्कार आहे X B B C B B C शंभर वुमन वीसशे चोवीस. गोल्डन ऑफर फॉर मेरिस्टर्स स्लोव्हेनिया सरकारकडून वीसशे तेराला मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे त्या पुष्कळ पुरस्काराने सुद्धा सन्मानित आहे. तर मला त्यांच्याविषयी एवढंच सांगायचं आहे की त्या एक बाई असल्यावर एवढ्या अंतराळामध्ये मोहिमानं नऊ दिवस मुक्काम, तर त्यांचं जीवन त्यांनी कसं बेतलं असेल. तर ते हे नवल मला कुतूहल म्हणून मी आपणापुढे हा व्हिडिओ सादर केला. तो अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.